नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण रानमेव्यातल्या अजून एक प्रकार घेऊन आलो आहे, ज्याचं इकडं नाव आहे आडाळ्याची भाजी. तर आडाळ्याची भाजी ही आरोग्यासाठी अगदी उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीची, म्हणजे आपल्या ह्या ज्या जंगलात ज्या भाज्या मिळतात त्या 100% सेंद्रियच असतात, पण त्यांच्यातले जे जैविक घटक आहेत त्या घटकांच्यामुळं त्यांचा जो आरोग्याला लाभ होतो तो अगदी चांगल्या पद्धतीचा होतो. तर आज आपण घेऊन आलेलो आहे आडाळीची भाजी. तर ही आडाळीची भाजी आपण नेमकी कशी करायची, काढायची कुठून, कशा पद्धतीनं त्याचं आपण हार्वेस्टिंग करायचं आणि कशा पद्धतीनं त्याला बनवायचं हे आपण बघू. चला, आपण आता निघालोय रानभाज्यांच्या शोधात आणि आमचे मित्र आहेत, हात वर करा, आमचे मित्र आहेत अशोकराव, आणि आम्ही आता निघालोय रानभाज्यांच्या शोधात. बघू आज कोणती भाजी सापडते. ह्या आमच्या अशोकरावांच्या गायी, एक गाय आहे आणि ही दोन बैलं आहेत. या दोन बैलांच्या माध्यमातून जी काय शेतीची कामं होतात ती सगळी शेतीची कामं जुन्या पद्धतीनं नांगरानं आपल्याकडे केली जातात. आपण परवा जो बघितली भारंगीची भाजी, ही भारंग आहे, पण आज आपल्याला दुसरी भाजी घ्यायची आहे. चला तर आता ही भारंग आहे, भारंगीची भाजी काढलेली दिसते बघा, ही अशी तोडली जाते, काढली जाते. तर आता आपल्याला शेवट शोधून सापडलेली आहे
आडाळा.
ही आहे आडाळ्याची भाजी. अगदी स्वाद याचा उत्तम असतो, हायर अँटीऑक्सिडंट असतात, अजून खाण्यासाठीचा स्वाद, अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स अशी बऱ्यापैकी सर्व गुणसंपन्न ही अशी भाजी आहे आडाळ्याची. ही अशी शोधून काढावी लागते थोडी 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 थोडी. या अशी कुठेही अशी बांधावर वगैरे आपल्याला बघायला मिळते. ती थोडीशी खुटून घ्यायची आहे, वरचा जो कवळा भाग आहे तो खुटून घ्यायचा आहे. याच्या पानांची भाजी होते. आपण अजून निघालोय शोधत, त्याच्या बांधांच्यावर असते. इथं सापडली बघा, सापडली. एक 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 करून ती गोळा करायला लागते. तिला आडाळा असा का म्हटलं जातं, तर आपण जी घरात आपण जो आडाळा असतो, म्हणजे जे कांद्या वगैरे कापण्यासाठी इकडे त्याला इळती म्हणतात, आडाळा म्हणतात. तर आडाळ्याच्या पुढच्या भागाचं जे खोबरं किसण्याचा जो भाग असतो त्याच्या जरा जवळपास त्याच्यासारखा त्याचा आकार असतो, म्हणून कदाचित त्याला आडाळ्याची भाजी असं म्हणतात. पडले आपल्याला.
तर आपण आता आलो इकडे, तर आपल्याला तो नागलकुडा म्हणून एक प्रकार येतो. हा बघा, याचा व्हिडिओ आपण नंतर घेणार आहे. नागलकुड्याचे फायदे काय, कशासाठी सुरुवातीला ती डोकं वापरायची, हे आपण पुढच्या व्हिडिओत बघू. आता अजून इथं सापडलेलं आहे आपल्याला. इकडे इकडे आहे, इकडे नाही, ते खराब आहे. इकडे इकडे बघा, ही चांगली आहे, किडलेली नाही आहे, थोडंसं त्याला कीड लागलेली. ते इथं इथं चांगलं आहे. ते इथं आहे बघा, इथं इथं छोटा आहे. ते आहे बघा. हे काय इकडे पुष्कळ आहे. चला तर आपण आता एक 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 बांधानं वगैरे शोधत शोधत आपण अशा पद्धतीची भाजी गोळा केलेली आहे. ह्या भाजीला आता आपल्याला बनवायचं आहे. तर काय करायला लागेल, याला घरी नेऊन आडाळ्यावर चिरून घ्यायचं वितीवर आणि त्याला उकडून घ्यायचं. उकडून त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं. पाणी काढून टाकल्यानंतर थोडीशी हरभऱ्याची डाळ, कांदा, लसूण, चटणी, मीठ जे स्वादानुसार टाकून आपण त्याला फ्राय करायचं. खाण्यासाठी अगदी स्वादिष्ट आणि एक नंबर लागते. तर अजून ह्या भाजीला जर आपल्याला संवर्धन किंवा उन्हाळ्यात खायचं असेल तर ह्याचं बी तयार करावं लागेल किंवा बी ह्याचं गोळा करून ते आपल्याला शेतात जर आपण ते शेतीच्या भाजीपाल्याची जर याची शेती केली तर उन्हाळ्यात पण आपल्याला खायला मिळेल. आणि या भाजीची जी चव आहे ती पण अप्रतिम आहे आणि आरोग्यासाठी चांगली आहे. तर अशाच प्रकारचा आपल्याला अजून व्हिडिओ जर पाहायचे असतील तर कृपया, किंवा इतरांना पाठवायचे असतील तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.